नमस्कार शेतकरी मित्रो, कृषीभूषण आरडी पाटील तंत्रज्ञानामध्ये या सभासद ग्रुपचा सभासद महावीर पाटील बोलतो आहे. आज आपल्या शेतामध्ये लावण चालू आहे. आपल्याच शेतातील हा ऊस बियाणं आहे 86032. तुम्हाला दिसते हे अशी एक नंबरचे डोळे बघा. रसरशीत आपला हा ऊस 11 महिन्याचा आहे. एक नंबरचा ऊस बियाण्यासाठी घेतलेला आहे आपण. ह्या पद्धतीनं एक डोळ्याची टिपरी आपण केलेली आहे. धारदार कोयत्याने आपल्याला ही एक डोळ्याची टिपरी मारून घेतलेली आहे आपण. पूर्ण डोळा मारणे जबाबदारीचं काम असल्यामुळं चांगल्या माणसाकडून करून घेणं गरजेचं आहे. हे असे टिपऱ्या तयार आहेत आपल्या. त्याचप्रमाणे टिपऱ्या तयार झाल्यानंतर आपण असं हे कॅरेटमध्ये घालून आपण त्याची प्रक्रिया करतो आहे. म्हणजे प्रक्रियामध्ये म्हणजे मग सर सांगितल्याप्रमाणे गावचो 100 मिली, कळीचा चुना 2 किलो आणि साफ बुरशीनाशक ह्या पद्धतीनं आपण द्रावण तयार केलेलं आहे. तुम्हाला मी दाखवतोच आता. अशा पद्धतीनं हे द्रावण तयार केलेलं आहे. टब दिसतात, हे कॅरेट वगैरे आहेत, हे द्रावण तयार केलेलं आहे. तुम्हाला मी फोटोमध्ये या बाटल्यासुद्धा आहेत, आपले सापसुद्धा तिथं नेऊन ठेवले मी पाऊस असल्यामुळं. गावचू कळीचा चुना ह्या पद्धतीनं द्रावण तयार आहे. त्याच्यामध्ये आपण 10 मिनटं, एक कॅरेट आपण 10 मिनटं बुडवतो आहे आणि नंतर मग आपण शेतामध्ये त्याची लावण घेतो आहे आपण. हे तुम्हाला दाखवतो मी आता. हे पहा, हे असं बेसल डोस पण टाकलेला आहे आपण. तुम्हाला मी परवाच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. अशा पद्धतीनं कांडी तुम्हाला पडलेली दिसेल सरीमध्ये. महिलांचं काम चालू आहे लावायचं.
पाऊस चालू असल्यामुळं एवढी मस्त घात मिळालेली आहे आपल्याला लावणीसाठी. आपण बळीसुद्धा मारून घेतलं आहे, त्यामुळं फक्त त्या खताजवळ डोळा ठेवायचा आणि फक्त थोडीशी माती ढकलायची आहे. ते काम मजूर करत आहेत. तुम्हाला दिसायला लागले आता हे मजूर आहेत तिथं. हे बघा, माती टाका, माती टाका. त्या पद्धतीनं हो.
ಯಾವಾಗ ಹೋಗ್ಯಾರ? 12 ಗಂಟೆಗೆ ಹೋಗ್ಯಾರ. ಹ್ಮ್ ಹ್ಮ್. ಏನು ಉಂಡಿ ಕಟ್ಬಿಡ್ಬಾರು? ನಾನು ಕೇಳತ್ರ ಕಟ್ರಿ ಕೇಳಿ.